नमस्कार मित्रांनो, वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे संभाजीनगरातील भाषण, जिथे त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर महत्त्वपूर्ण मांडणी केली आहे. शिवाय त्यांनी महाराष्ट्रातील सांस्कृतिक वारसा आणि संभाजीनगरचे महत्त्व सुद्धा अधोरेखित केलं आहे. तब्बल 10 वर्षांनंतर मोदी यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये जाहीर सभा झाली. ते नेमकं काय म्हणाले हे जाणून घेऊयात. मोदींनी संभाजीनगरमधील आपल्या भाषणाची सुरुवात मराठीमधून केली. सुरुवातीला ते म्हणाले, भारत माता की जय, भारत माता की जय. आजचा हा दिवस खूप खास आहे, कारण आज आपण भगवान गोरक्षनाथाचा प्रकट दिन आणि लहुजी वस्तादांची जयंती साजरी करत आहोत. माझ्या या महान भूमीला नमन आहे. महाराष्ट्राच्या गौरवशाली धरतीला अभिवादन आहे. मोदींनी भाषणाची सुरुवात संत आणि महान व्यक्तींचा उल्लेख करत केली. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्राच्या निवडणुकीबद्दल एक परखड विधान केलं. मोदी म्हणाले, ही निवडणूक म्हणजे फक्त सरकार बदलण्याची नाही. एकीकडे संभाजी महाराजांना मारणारे आहेत आणि दुसरीकडे औरंगजेबाची स्तुती करणारे लोक आहेत. संभाजीनगर नामांतराची मागणी बाळासाहेब ठाकरे यांनी केली होती, पण महाविकास आघाडी सरकारमध्ये ते धैर्य नव्हतं. महायुती सरकारने हे नामांतर पूर्ण केलं. मोदींनी महायुती सरकारचं अभिनंदन करत असं सांगितलं की बाळासाहेबांच्या इच्छेप्रमाणे संभाजीनगरचं नामांतर पूर्ण झालं. मात्र काँग्रेस आणि महाविकास आघाडीला या नामांतराचं दुःख झालंय आणि त्यांनी कोर्टामध्ये विरोध दाखल केला आहे. राज्याच्या महायुतीमुळे पायाभूत सुविधा वाढत आहेत. समृद्धी महामार्ग संभाजीनगरला जोडला जातोय. मुंबई, मराठवाडा आणि बिदरला जोडला जातोय. आमच्या कार्यकाळामध्ये 70,000 कोटींची गुंतवणूक झाली, ज्यामुळे रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत, असं सांगत मोदींनी सरकारच्या विविध योजनांचाही उल्लेख केला. याचबरोबर त्यांनी जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील जलसंधारणाचा विषयही उपस्थित केला. नमो शेतकरी योजना, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी अनुदान, सौर ऊर्जा सौरपंप हे सगळे उपक्रम आम्ही शेतकऱ्यांच्या हितासाठी आणले आहेत. काँग्रेसने मात्र जातीवादाच्या नावाखाली समाजाला विभागून टाकण्याचा प्रयत्न केला, असा आरोपही मोदींनी केला. मोदींनी काँग्रेसवर आरोप करत असा दावा केला की काँग्रेसने समाजात जातीभेद निर्माण केला आहे, तर महायुतीने मात्र एकता आणि विकासावर भर दिलाय, असं ते म्हणाले. ओबीसींना एकत्र राहण्याचा माझा नारा आहे. काँग्रेसचे सहजादे परदेशामध्ये जाऊन आरक्षण संपवण्याचं वक्तव्य करतायत, असंही ते म्हणाले. मोदींनी भाषणाच्या शेवटी आपल्या महायुतीला पाठिंबा देण्याचं आवाहन केलं आहे. असं सांगितलं की एक संघ भारतासाठी महायुतीचं समर्थन करा. तर मित्रांनो, हे होतं पंतप्रधान नरेंद्र मोदींचं संभाजीनगरमधील महत्त्वपूर्ण भाषण. त्यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशावर भर दिला, काँग्रेसवरही टीका केली आणि विकासाचं वचन दिलं. तुमचं याबद्दल काय मत आहे, कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या वन इंडिया मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.